नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांती म्हणजे सूर्याचं उत्तरायण आणि षटतिला एकादशी म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची तीळ वापरून करायची विशेष सेवा. 2026मध्ये 14 जानेवारी रोजी या दोन्ही तिथी एकाच दिवशी आल्याने एक अत्यंत शक्तिशाली पुण्ययोग निर्माण झाला आहे. या दिवशी केलेली साधना, दान केवळ अडलेली कामच पूर्ण करत नाही, तर 7 पिढ्यांचे दोषही दूर करते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूंची कृपा एकत्रित मिळते. षटतिला म्हणजे 6 प्रकारे तिळाचा वापर आणि संक्रांतीलाही तिळाचे महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्यासोबतच आर्थिक स्थैर्य लाभते. यंदा 14 जानेवारी 2026 बुधवारी या वर्षीची संक्रांत आलेली आहे. खूप दिवसानंतर असा योगायोग आहे की षटतिला एकादशी सुद्धा आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी असणार आहे. एकादशी आणि मकर संक्रांत एकत्रितपणे आपण यावर्षी साजरी करणार आहोत. शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी ठीक 3:06 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. बघा, आपण संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे तर ते सगळ्यात आधी बघूयात. तर 14 जानेवारीच्या दिवशी दुपारी 3:06 ते सूर्यास्तापर्यंत म्हणजेच 6:20 हा पुण्यकाळ असणार आहे. तर पहा, यावर्षी संक्रांत आणि षटतिला एकाच दिवशी आहे, त्यामुळे आपण काय करावं, काय करू नये. एकादशी असल्याने मग उपवास करायचा का, दान कशाचं करायचं, पूजाविधी कशी करायची. षटतिला एकादशी असल्यामुळे आपण 6 प्रकारच्या तिळाचं दान हे कशा प्रकारे करू शकतो, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो, त्याचबरोबर हाईप बटनलाही क्लिक करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. संक्रांत म्हणजे काय, तर संक्रांत म्हणजे सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तोच हा दिवस असतो. त्या दिवशी स्नान, दान, सूर्याची पूजा, जप, तप यासाठी अत्यंत श्रेष्ठ दिवस हा मानला जातो. आणि एकादशी म्हणजे काय, तर एकादशी म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णू आणि विठ्ठलांची अतिशय प्रिय असलेली तिथी. तर या दिवशी उपवास, नामस्मरण, हरिपाठ, अभंग या गोष्टींना खूप जास्त महत्त्व दिलं जातं आणि हे केल्यामुळे आपल्याला मोठे पुण्यफळ प्राप्त होते. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा आणि त्यांच्या विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं असतं.
सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करायचे आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तसंच तुमच्या घराच्या जवळ विठ्ठल मंदिर असेल किंवा विष्णूंचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अवश्य अर्पण करायचा आहे. तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्यासुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक रूप आहेत. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनामध्ये गोडवा आणि समृद्धी येते. तर आता संक्रांत आणि एकादशी हे एकाच दिवशी आल्याने त्याचे नियम काय आहेत? तर पहा, जेव्हा दोन महान तिथी एकत्र येतात तेव्हा शास्त्रानुसार एकादशीला प्राधान्य दिलं जातं आणि मुख्य म्हणजे उपवास हा एकादशीचाच असावा आणि तो एकादशीसारखाच केला जातो. संक्रांतीचे दान पुण्यकर्म एकादशीच्या नियमात आपल्याला बसवायचा आहे. आता हा उपवास कसा करायचा? तर तुम्ही निर्जळी उपवास करू शकत असाल तर तो उत्तमच आहे, सर्वोत्तम आहे. पण शक्य होत नसेल तर फक्त फलाहार करायचा आहे. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी टाळावीत. साबुदाणा, फळे, दूध, ताक हे मात्र चालते. दिवसभर रामकृष्णाचं नामस्मरण करावं, पांडुरंग विठ्ठलाचा जप करावा, हरिपाठ म्हणावे. आता पूजाविधी कशी करायची तर ते बघूयात. तर आपण सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचं आहे, आपल्याला स्नान करायचं आहे, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. देवांची पूजा करून आपल्याला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. नंतर श्री विठ्ठलाची आणि श्री विष्णूंची पूजा करायची आहे. तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. पंचामृताने आपल्याला अभिषेक अर्पण करायचा आहे आणि संध्याकाळी दीपदान, हरिनाम, जप, अभंग, कीर्तन म्हणायचे आहे. आता बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की मकर संक्रांतीला सत्यनारायण करा असं म्हणतात, मग आता एकादशी आली आहे तर काय करावं? तर एकादशीच्या दिवशी देखील सत्यनारायणाची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान विष्णूंचाच एक अवतार असलेल्या सत्यनारायणाची पूजा एकादशी तिथीला केल्यास त्याचे विशेष आध्यात्मिक लाभ आपल्याला मिळतात. तर या दिवशी तुम्ही सत्यनारायण देखील करू शकता. तर 11 वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला हा दुहेरी योग जुळून आला आहे. त्यामुळे या योगाचा लाभ आपण कसा करून घ्यावा? तर या दिवशी आपल्याला तिळाचे 6 प्रकारे दानसुद्धा करता येईल. ते कसे करायचे हे पुढे आपण जाणून घेऊयात. पण त्या अगोदर सगळ्यात आधी बघूयात की 14 तारखेला तुम्हाला काय करायचं आहे. तर पहा, मकर संक्रांतीची जशी आपण नेहमी दरवर्षी पूजा करतो तशीच करायची आहे. तसंच या दिवशी जर तुमची इच्छा असेल, तुम्हाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा असेल तर तो कार्यक्रम देखील तुम्ही करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला जी सुगड पूजा करतात ती नेहमीसारखीच नेहमीप्रमाणेच करायची आहे आणि जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी नेहमीसारखाच एकादशीचा उपवास करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येते, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो देवांना दाखवणार आहात तो तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता, म्हणजेच खाऊ शकता आणि त्याला कोणतीही अडचण नाही. पण हा जो पुण्ययोग जमून आलेला आहे तर या पुण्ययोगामध्ये काही विशेष साधना आणि काही विशेष दान केलं तर तुमची अडलेली कामं पूर्ण होतील आणि 7 पिढ्यांचे दोष हे देखील हा उपाय केल्यामुळे दूर होतील. आता दान काय करायचं आहे तर पहा, संक्रांत आणि एकादशी एकत्र आल्यामुळे आपल्याला दानाचं पुण्य हे दुप्पट मिळावं. आता दानासाठी उत्तम वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत, ज्यामध्ये तीळ घ्यायचा आहे, गूळ घ्यायचा आहे, तसेच उबदार कपडे आहेत, ज्यामध्ये ब्लँकेट आहे, चादरी आहेत, चांगले कपडे आहेत. बघा, फाटके कपडे द्यायचे नाहीत आणि चांगले कपडे आहेत तेच द्यायचे आहेत. त्यामध्ये तांदूळ द्यायचा आहे, अन्नदान करायचं आहे, गोदान करायचं आहे आणि दान करताना आपल्या मनामध्ये एकच भावना ठेवायची आहे की हे देवा, माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि भक्ती नांदू दे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी केलेला उपवास 1000 एकादशी केल्याचं पुण्यफळ आपल्याला देतो. म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी जर एकादशी आली आणि तो उपवास आपण केला तर आपल्याला 1000 एकादशी केल्याचं पुण्यफळ हे मिळतं. मग या दिवशी काय करू नये तर मांस खाऊ नये, मद्यसेवन करू नये, भांडण, नकारात्मक गोष्टी बोलणं टाळावं, देवाची निंदा करणं, इतरांची निंदा करणं या गोष्टी प्रकर्षाने आपल्याला टाळायच्या आहेत. आणि विठ्ठलाचं नामस्मरण केल्यावर जीवनातील अडथळे दूर होतात. तसंच या दिवशी तुळशीची पानं देखील तोडू नयेत, तसेच या दिवशी भात खाऊ नये हे सर्वांना माहितीच आहे. तसेच तुळशीला देखील या दिवशी पाणीही अर्पण करू नये, कारण तुळशीचं या दिवशी निर्जला व्रत असतं. आता 2026मध्ये मकर संक्रांत आणि एकादशी एकत्र येणे हा फारच दुर्मिळ असा योगायोग आहे आणि असा हा दिवस आपल्याला अजिबात वाया घालवायचा नाही आहे. नामस्मरण, उपवास, दान आणि भक्तीने आपले जीवन पवित्र करायचे आहे. आता ज्यांना उपवास करणं अजिबातच शक्य नाही होत त्यांनी जमेल तसं संक्रांतीच्या दिवशी जेवणामध्ये सात्विक आहार घ्यायचा आहे. मग आता जेवणामध्ये नेमकं काय बनवायचं आहे हे बघूयात. तर आता सगळ्यांनाच उपवास करणं शक्य होत नाही, तर पहा संक्रांतीच्या दिवशी कोणते पदार्थ आपण खाऊ शकतो ते आपण सगळ्यात आधी बघूयात. कोणते पदार्थ शुभ मानले जातात आणि या पदार्थामागचं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व काय आहे हे पण आता आपण बघूयात. पण संक्रांत म्हणजे नुसता सण नाही तर ऋतुबदलचा, दानधर्माचा गोडवा वाढवणारा हा दिवस आहे. बघा, षटतिला एकादशीच्या दिवशीसुद्धा तिळाचं फार मोठं महत्त्व असतं. नावातच तिळाचे महत्त्व आहे, त्यामुळे मग तिळाचे 6 प्रकारे आपण वापर करू शकतो. नक्की काय करायचं तर तिळाने स्नान, तिळाचं उटणं, तिळाचं होम, तिल अर्पण, तिळाचं दान, तिळाचं भक्षण असं 6 प्रकारे तिळाचा वापर केल्याने पुण्यफळ प्राप्त होतं. आता पहिलं जे दान करायचं आहे तिळाचं ते म्हणजे तीळ लेपन. तर मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा लवकर उठतो, आंघोळ करतो, तर आंघोळ करण्यापूर्वी शरीराला तिळाचं लेपन करायचं आहे, म्हणजेच अंगाला तिळाची पावडर लावायची आहे, म्हणजेच उटणं लावायचं आहे व आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला पांढरे तीळ टाकून मग त्या पाण्याने स्नान करायचं आहे.
त्यानंतर दुसरं जे तिळाचं दान आहे ते म्हणजे तीळ अर्पण. एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्याच्यामध्ये पांढरे तीळ, हळदी कुंकू, फुलं, अक्षदा, थोडासा गूळ अशा संपूर्ण मिश्रित पाण्याने आपण सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. अर्घ्य देताना ओम गुनी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणावा. त्यानंतरचे तिसरे दान जे आहे ते आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने अर्घ्य द्यायचं आहे. बघा, एकादशी जी तिथी आहे ती पितरांना देखील समर्पित असते, पण याला शब्द आहे तीळ अर्पण. त्याच्यानंतर तिळाचं चौथं दान म्हणजेच तीळ होम. तर या दिवशी आपण आपल्या देवघरातल्या देवी देवतांची पूजा करतो, तर त्यांनासुद्धा स्नान आपण तिळाच्या पाण्याने घालू शकतो. त्याचबरोबर एका पंतीमध्ये थोडेसे तांदूळ, त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आपल्याला मिक्स करायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण 1 ते 2 कापूरवड्यासुद्धा ठेवू शकतो आणि हा कापूर आपल्याला पेटवून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तिळाचा होम आपण करू शकतो. त्याच्यानंतर पुढचं जे तिळाचं दान आहे तीळ भक्षण. तीळ घातलेले विविध प्रकारचे अन्नपदार्थ तयार करून आपण खाऊ शकतो. याच्यानंतर पुढचं जे तिळाचं दान आहे ते म्हणजे तिळदान. तिळदान आपण एकमेकांना तिळगुळ देतो त्यावेळेस काय म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर मोठ्यांनी लहानांना तीळ द्यायचे असतात. तिळगुळ असेल किंवा तुम्ही तिळापासून जेही पदार्थ बनवाल ते लहानांनी आशीर्वाद घेऊन ते तीळ जे आहेत ते घ्यायचे आहेत. तिळगुळ जे आहेत ते ग्रहण करायचे असतात, खायचे असतात. त्याचबरोबर या दिवशी दान देण्याला देखील विशेष महत्त्व आहे. देवी पुराणातला एक श्लोक असा सांगतो, जो मकर संक्रांतीच्या दिवशी दान देतात, हव्यकव्य म्हणजेच होम हवन करतात, त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मामध्ये देत असतो. तर संक्रांतीच्या दिवशी 6 प्रकारची दान तुम्हाला कोणती कोणती करायची आहेत याबद्दल मी तुम्हाला जे काही सांगितलं आहे ते तुम्ही आवर्जून करा. आधुनिक काळामध्ये दान, विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान याही गोष्टीचा समावेश आवर्जून व्हायला हवा. मकर संक्रांतीला सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. हा दिवस उत्तरायणाची सुरुवात मानली जाते. याच दिवशीपासून थंडी थोडी थोडी कमी होऊ लागते आणि दिवस तिळातिळाने मोठा व्हायला लागतो. म्हणूनच डिसेंबर जानेवारीमध्ये शरीराला उष्णता देणारे पदार्थ आपण खात असतो. गोड बोलण्याचा संकल्प हा देखील आपण करत असतो. तसंच धार्मिक अर्थ असा आहे की पृथ्वीशी नातं आणि भोगीची भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण करत असतो. भोगीच्या भाजीत असतात वांगी, गाजर, मटार या सगळ्या प्रकारच्या पापड्या, बोरं, गाजर, पेरू हे सगळं मिळून आपण ही भोगीची भाजी तयार करत असतो आणि या दिवसामध्ये हे भरपूर प्रमाणात येतं. निसर्गाने दिलेलं भरभरून आपल्याला हे अन्न असतं. त्याचबरोबर आपण तिळाचे लाडू करतो, वड्या करतो, तसेच शेंगदाण्याच्या पोळ्या करतो, तिळाच्या पोळ्या करतो, गूळ पोळी करतो. तसेच काही घरामध्ये तर पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. हे सगळे पदार्थ म्हणजे आपल्या शरीरात उष्णता निर्माण करणारे पदार्थ आहेत, म्हणूनच आपण त्याचा वापर भरभरून करत असतो आणि तो नक्कीच करावा.
संक्रांतीच्या दिवशी देवाला दाखवायचा नैवेद्य असतो तीळ, गूळ, बाजरीची भाकरी, भाजी, पुरणपोळी, गूळ, तसेच तीळपोळी, गूळपोळी, शेंगदाणा पोळी असे आपण नैवेद्य दाखवत असतो. हे पदार्थ उष्ण असतात आणि संक्रांतीत थंडीत हे असे पदार्थ पोटात गेल्यानंतर शरीरात उष्णता निर्माण होते, म्हणून हे पदार्थ आपण आवर्जून खातो आणि संक्रांतीला देखील आपल्याला हे सर्व पदार्थ बनवायचे आहेत आणि खायचे देखील आहेत. आणि म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी गोड खा, गोड बोला, गोड आठवणी साठवून ठेवा. तर मी आज संक्रांतीविषयी आणि एकादशीविषयी म्हणजेच संक्रांत आणि एकादशी एकत्र आल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, काय करायचं नाही याबद्दलची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून योग्य ती माहिती सर्वांना मिळेल. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.